ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्यामधील हिंजवडीत भरधाव वेगात निघालेला रेडीमिक्स डंपर वळणावर आला आणि वाहनावर चालकाचं नियंत्रण सुटलं. त्यामुळं रेडीमिक्स डंपर पलटी झाला, पण दुर्दैवाने त्याचवेळी रेडीमिक्स डंपरखाली शेजारून जात असलेली दुचाकी दबली गेली. दुचाकीवरील दोन विद्यार्थिनींचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. क्रेनच्या साहाय्यानं रेडीमिक्स डंपर हटवण्यात आलं. चालकाला हिंजवडी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. माढा तालुक्यातील टेंभुर्णी गावची प्रांजली महेश यादव आणि अमरावतीमधील शेगाव येथे राहणारी अश्लेषा नरेंद्र गावंडे अशी मृत्युमुखी पडलेल्या दोन विद्यार्थिनींची नावं आहेत. पलटी झालेल्या या डंपरमध्ये तब्बल बत्तीस टन सिमेंट होतं. चालकाचं वळणावरतीच डंपरवरील नियंत्रण सुटल्यानं डंपर पलटी झाला आणि बत्तीस टनच्या या बोजाखाली दबल्या गेलेल्या या दोन्ही तरुणींचा चेंदामेंदा झाला. त्यांच्या मृतदेहाचे तुकडे फावड्याने गोळा करताना अग्निशमन दलाच्या जवानांनाही गहिवरून येत होतं. Bureau report, Swanand media.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.